मित्रांनो, तुम्ही जर थंबनेलमध्ये बघितलं निवळी धरणामध्ये भरपूर झिंगे सापडले मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला जर चार किलो चार किलो जाळ्यामध्ये मित्रांनो समजा एका परामध्ये मित्रांनो किती झिंगे निघले मित्रांनो हे जर बघायचं असलं मित्रांनो तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरच मित्रांनो तुम्हाला पण समजा निवळी धरणात किती झिंगा आहे आणि किती नाही मित्रांनो. आपल्याला जायचं पाण्यात, आपण आलो तसं पाण्यात जाण्यासाठी मित्रांनो आपले जाय वगैरे टाकले मित्रांनो. रात्री आपण काय भलतं वातावरण बिघडलो त्या रात्री काय मोबाईल गिबाईल नव्हता ना संग. आणि आता म्हणलं तुम्हाला जाऊ किती माल निघते किती नाही बघू मित्रांनो पुढं. चला मित्रांनो जाऊ पुढे गेले जाऊ तुम्हाला किती माल निघते किती नाही. आपला भरपूर टाईम होणार आहे मित्रांनो आणि जायला बघू मित्रांनो पुढं. मित्रांनो आता आपण आलतो बघा आपल्या कंचेपर्यंत. हे आपले कंचे वगैरे मित्रांनो. आता आपल्याला घ्यायचे ओप उचलून मित्रांनो, याला उचलून घेतल्यानंतर मित्रांनो डायरेक्टली जा भरून घ्यायचं मित्रांनो आपल्याला. चला हे आपले फावडे वगैरे ठेवून देऊ मित्रांनो पहिले स्टेपला. कंची वगैरे मित्रांनो आपण धरली आता हातामध्ये. आता मित्रांनो तुम्हाला एकदा नजारा गिजारा दाखवून घेतो. इकडे भरपूर खोल पाण्यामध्ये आले तर आपण त्या बघा नजारा गिजारा दाखवा म्हणलं तुम्हाला. बघून घ्या मित्रांनो कसं काय एक नंबर नजारा गिजारा आहे का नाही आपल्याकडे. इकडे आपलं जा गेलं मित्रांनो संपूर्ण आता भरून घ्यायचं मित्रांनो. चार किलोच्या आसपास आहे मित्रांनो. बघू मित्रांनो चार किलोला किती माल निघते किती नाही. कसला मित्रांनो इकडे संपूर्ण डोंगर डोंगर आहे मित्रांनो. चला मित्रांनो तुम्हाला पण म्हणलं जरा खोल पाण्यात जाऊन दाखवा म्हणलं कसं काय माशा गिशा माल गेल निघते का नाही मित्रांनो. राव फिऊ. चला मित्रांनो बघू किती माल निघते किती नाही दावतो मित्रांनो तुम्हाला. चला चला मित्रांनो आपण केली आता सुरुवात सुरुवात केल्या केल्याच मित्रांनो. असलं गवत यायला भलतीचे बघून घे आता किती किती गवत येते किती नाही मित्रांनो बघू पुढं पण. चला मित्रांनो भरपूरच गवत येते वाटतं मला असं वाटते, कारण भरपूर दिसायला गवत मित्रांनो. चला मित्रांनो बघू पुढं गवत पण किती घेते आणि किती माल पण किती निघते मासे पण. चला मित्रांनो बघू पुढं. मित्रांनो आपण थोड्या जागा काढले ते का आपल्याला झिंगा आला मित्रांनो. ओरिजिनल झिंग नाही मित्रांनो टायगर. आपण थोडंच फार जागा काढून घेतलं मित्रांनो थैलीमध्ये दोन चार म्हणजे किलोच्या आसपास मित्रांनो, किलोच्या आसपासमध्ये एवढी की आपली एक झिंग निघली मित्रांनो. बघू मित्रांनो आणि पुढं काय निघते काय नाही मित्रांनो, जाऊ तुम्हाला हिला घेऊ काढून मित्रांनो. मित्रांनो परत आपण थोडं थोडं काढत आलो मित्रांनो. आता आपलं दीड किलो जवळ जाळा झालं मित्रांनो काढण्या काढण्यामध्ये मित्रांनो. परत एक आपल्या इथे ओरिजिनल टायगर झिंगणे आली मित्रांनो, ओरिजिनल टायगर झिंगणे मित्रांनो. जर मित्रांनो अशा जर लगातार तीन चार तीन चार किलो पडायला लागले मित्रांनो तर रोज पाणी लय लय निघत आहे मित्रांनो. कारण या साडेचारशे आठशे रुपये किलो अशा आहेत हिशेबाने माझ्या म्हणणे, ह्या हिशेबाने चालतात मित्रांनो. तर दररोज पण मित्रांनो अशा किलो दोन किलो पण निघले ना तर रोज पण आरामशीर धकते मित्रांनो. आणि मित्रांनो आपलं दीड दीड अडीच किलो राहिले मित्रांनो काढायचं, ते काढत काढत बघू मित्रांनो किती निघते किती नाही मला तुम्हाला पण दावतो मित्रांनो. मित्रांनो आपल्याला परत एक झिंगा आला मित्रांनो. तुम्ही म्हणता ना आता का हे पण टायगरच आहे का मित्रांनो, तसं नाही मित्रांनो. कारण याला आंध्रा झिंगा म्हणतात मित्रांनो, याला आपल्याकडे सनकाडी पण म्हणतात आणि कोणी आंध्रा पण म्हणते मित्रांनो. हा याची संख्या भरपूर जास्त आहे मित्रांनो या धरणामध्ये. निवे धरण म्हणलं की मित्रांनो ह्याच ह्याच्यात भरपूरच आहे ते मित्रांनो आंध्रा झिंगा. चला मित्रांनो बघू आणि पण पुढं किती झिंगा निघते किती नाही. तर आज सध्या झिंग्याचं चालू आहे मित्रांनो. आपल्याला काय माल वगैरे काय येई नाही, राहू चिलापी ते काही नाही मित्रांनो, कारण आपले साडेसहा बोट आहेत सगळे सगळे झिंगेत निघात मित्रांनो. हे फक्त तीन आणि चार बोटला झिंगा पडते मित्रांनो. चला मित्रांनो बघू आज आपली लक आहे मित्रांनो, लॉटरी आहे काहीतरी. चला बघू पुढं.
मित्रांनो परत आपण दोन किलो जवळजवळ जवळजवळ काढत काढत आलो मित्रांनो. परत इथे एक आंध्रा झिंगा आहे मित्रांनो, हा बघून घ्या, सगळा खरपटून गेला मित्रांनो. झिंगे सगळे असे झाले मित्रांनो, काय बघ बघून घ्या मित्रांनो, एकदम काय बघ झिंगे झाले मित्रांनो. याला पण घेऊ काढून मित्रांनो. तुम्हाला बोललो होतं मित्रांनो आज आपली लॉटरी पुढे बघू आणि पण पुढे लॉटरी आहे का नाही मित्रांनो. तर याच्यात काय मित्रांनो लॉटरी नाही, पण एक तुम्हाला एक खरी गोष्ट म्हणजे म्हणलं लॉटरीच आहे मित्रांनो. कारण हे असे एक एका सोयीत लागत नाहीत मित्रांनो, कधी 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 लागला तरच लागतात, नाही तर लागतच नाहीत मित्रांनो. याची भवनी नव्हती मला मित्रांनो, आठ दिवस झाले. चला मित्रांनो बघू पुढं आणि पण किती निघते किती नाही ते. मित्रांनो इथं आपलं दोन किलो कंप्लीट झालं मित्रांनो. दोन किलोमध्ये आपल्याला दोन सनकाडी आणि दोन स दोन आंध्रा झिंगे मित्रांनो आणि दोन दोन टायगर झिंगण्या मित्रांनो निघले आहेत मित्रांनो. आणि बघू मित्रांनो आपलं पुढं राहिले दोन किलो मित्रांनो. ह्या दोन किलो पण किती माल निघते किती नाही मित्रांनो, दावतो तुम्हाला पुढं मित्रांनो. चला बघून घ्या मित्रांनो, आपलं दोन किलोपर्यंत जाळं झालं मित्रांनो. आता मित्रांनो अडीच अडीच किलोपर्यंत जाळं झालं मित्रांनो. अडीच किलो जाळ्यापर्यंत मित्रांनो मला एक मासे नव्हती आली मित्रांनो. इथं आपला आंध्रा झिंगा आला मित्रांनो, हा बघून घ्या एक हा आंध्रा झिंगा आहे मित्रांनो, ह्याला पण घेऊ काढून मित्रांनो. तर आता मित्रांनो राहिलं दीड किलोच्या आसपास मित्रांनो, दीड किलोच्या आसपास मित्रांनो. बघू ह्याला पण किती माल निघते किती नाही मित्रांनो, जातो तुम्हाला. मित्रांनो मला वाटते माझी लॉटरी संपली म्हणून मित्रांनो, कारण हवा वगैरे भरपूर सुटली मित्रांनो आणि आपलं उगं थोडं राहिलं मित्रांनो, अर्धा किलोच्या आसपास मित्रांनो आपलं जाळं. तरी मित्रांनो आपलं काय आणि काय माल येईना मित्रांनो, तेवढाच मगाच माल आलेला मित्रांनो. बघू मित्रांनो अर्धा किलो राहिले मित्रांनो, भरपूर हवा वगैरे सुटली मित्रांनो. टाईम व्हायला जाय पण काढायला किती माल निघते किती नाही मित्रांनो, आपण बघू मित्रांनो पुढं. चला मित्रांनो अर्धा एक किलो जाळं राहिलं मित्रांनो आपलं, भरपूर हवा वगैरे सुटली मित्रांनो. मित्रांनो हे बघून घ्या आपलं नॉर्मली एक फुल राहिलं मित्रांनो. झालं मित्रांनो, एवढं जाळं काढून घेतलं की आपलं जाळं संपलं मित्रांनो. बघू मित्रांनो घेऊ काढून मित्रांनो, आता जाळं आपलं जाळं संपलं मित्रांनो, एवढं राहिलं थोडं घेऊ मित्रांनो काढून. बघूया मित्रांनो नजारा वगैरे कसं काय हवा वगैरे सुटली मित्रांनो सकाळी सकाळी आज इकडे भरपूर. मित्रांनो आपण संपूर्ण जाळे वगैरे काढून घेतले मित्रांनो आपली थैली मित्रांनो. आता तुम्हाला आता आपली लॉटरी जावतो मित्रांनो. मग अशी आपली लॉटरी किती झाली मित्रांनो तुम्ही पण बघून घ्या मित्रांनो. तुम्ही पण म्हणता काय लॉटरी दावली नाही मित्रांनो, मित्रांनो काय दिसायला मित्रांनो. हा बघून घ्या मित्रांनो आपली लॉटरी, बराबर लॉटरी पण नाही लागली मित्रांनो आपली, कारण याच्यामध्ये फक्त मित्रांनो दोन दोन टायगर झिंगे आहेत मित्रांनो आणि बाकी सगळे तीन का चार मित्रांनो सनकाडी आहेत मित्रांनो. चला मित्रांनो भेटू नंतर.